नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये पारूला आता सारखं आठवतं अनुष्काचं बोलणं. पारू जाते आणि अनुष्काचे आभार मानते. अनुष्का मॅडम, तुम्ही लई चांगले आहेत. सगळ्यांसमोर तुम्ही माझ्या मंगळसूत्राचं सत्य नाही आणलं. खरंच दिव्यासाठी तुम्ही अगदी योग्य सून आहात. माझा तुमच्याबद्दल उगाचच गैरसमज झाला होता, मला माफ करा. अनुष्का हसत म्हणते, गैरसमज? पारू, काही गैरसमज झाला नाही, मी वाईटच आहे. ती आता वरून पारूला ढकलायला लागते आणि पारू ओरडायला लागते, अनुष्का मॅडम हे काय करताय? अनुष्का ढकलत म्हणते, ढकलू खाली ढकलू, आणि मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, पारू तुम्हाला अजून ओळखलं नाहीस. इथे मी किर्लोस्करांना संपवायला आले. कोणाकोणाला माहिती आहे का? ती अहिल्या, तो आदित्य आणि तू. कारण काही करायला गेलं की तू मध्ये मध्ये येते. आणि तुला माहिती आहे का आत्तापर्यंत मी काय काय केलं? अनुष्का सांगते, आदित्याला गोळी मारण्याचा प्रयत्न, त्यावेळेस मी केलेलं नाटक, पण आदित्याने मलाच वाचवलं. त्यानंतर तुझ्या तोंडावर शाई फेकली ती पण मीच. तुला फार्म हाऊसवर नेलं आणि दारू पाजली, कारण तेव्हा मला आदित्याला संपवायचं होतं. अनुष्का एक एक सांगत असते आणि पारू शॉक होते. अनुष्का म्हणते, काय पारू कळलं का? पारू बोट करून म्हणते, अनुष्का मॅडम तुमचा हा डाव मी कधीच साध्य होऊ देणार नाही. ही पार्वती समसे आज तुम्हाला शब्द देते की आदित्य सरांना आणि दिव्याला मी काही होऊ देणार नाही. अनुष्का मॅडम, पापाचे दिवस खूप कमी असतात आणि एकाने एक दिवस त्याचा घडा भरतोच. अनुष्का म्हणते पाप, आणि मोठ्याने हसायला लागते. क्रॉस करत म्हणते, तू माझं काही बिघडू शकत नाही, चल हट, आणि निघून जाते. आता अनुष्काचा खरा चेहरा पारू समोर आलेला असतो. खरं तर पारू मनातून खूप घाबरते. नंतर स्वतःला सावरत म्हणते, नाही, मला दिव्यासाठी आणि माझ्या कुंकवासाठी काहीतरी करावंच लागणार. आणि जसा दिशाचा चेहरा मी सगळ्यांसमोर आणला तसा अनुष्काचा आणणार. तुम्हाला काय वाटतं, हे पारू करू शकेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.